ह्या एक्झरसाईज तुम्ही जर रात्री झोपण्यापूर्वी जर केलात तर तुम्हाला लक्षात पण येणार नाही सकाळी तुमच्या मांड्यांचे फॅट कुठे गायब झाले आहे, ओळखणार पण नाही स्वतःला, इतके चांगला रिझल्ट येईल. दोन्ही पाय 30 डिग्रीवरती ठेवायचं आहे. 30 डिग्री म्हणजे मॅटपासून थोड्याच अंतरावरती. 10 10 काउंटिंग घ्यायचं आहे, फक्त 10. हार्ड आहे थोडी एक्झरसाईज, जेवढं जास्त अंतर घेता येईल तितकं घ्या. होल्डिंग 1 2 3 4 5, जुळवून घ्या. 1 2 3 4 5. आता श्वास भरून घ्या. पाय बरोबर 60 डिग्रीला येऊ द्या. एकमेकांना लागेल याची लागत असेल तर थोडंसं खालीवर व्हा, एक जण वरती एक जण खाल्ल्या बाजूला या, असं व्हा. श्वास भरून घ्या. दोन्ही पाय 60 डिग्रीला ठेवा. Open close. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Holding. श्वास भरून घ्या. प्रत्येक काउंटिंग ही 10चीच ठेवायची आहे. होल्डिंग सरळ एकदम full stretch. 1 2 3 4 5. 1 2, same opposite. 2 3 4 5. Relax, सावकाश. आणि जर कंबर वगैरे दुखत असेल तर हात तुमच्या हिपच्या खालीच ठेवा, म्हणजे हा एक्सरसाइज प्रॉपर करता येते. आता याची मात्र काउंटिंग वाढवलेली आहे वरती. Open close. 1 2, knee straight ठेवा. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. होल्डिंग. आता मात्र होल्डिंग घ्या. श्वास भरून घ्या. 1 2, जास्तीत जास्त अंतर घेण्याचा प्रयत्न करा. 3 4 5, जुळवा. 1 2 3 4 5. थोडेसे हार्ड वाटतात ह्या एक्सरसाइज करत असताना, तरी तुम्ही 5 5 काउंटिंगपासून सुरुवात करा. डेली एक्सरसाइज करत असाल तर 10 घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण हे एक्सरसाइज करत असताना कंपल्सरी हात हिपच्याच खाली असू द्या. आता श्वास भरून घ्या. दोन्ही पाय 30 डिग्रीला ठेवायचे. आता फक्त होल्डिंग, पंजे मॅटकडे खेचा. 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10. श्वास भरून घ्या. पाय परत 60 डिग्रीला ठेवा.
थोडंसं वरती घ्या आणखीन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 90 डिग्रीला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 60ला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बिगनर्स असल्यामुळे थोडंसं होतं तसं, काही प्रॉब्लेम नाही, तरी प्रयत्न करतात. गुड. 30 डिग्रीला ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर काय कात्री जशी असते त्याप्रमाणे आपल्या पायाच्या पोझिशनमधून 30पासून 90पर्यंत, 90पासून 30 डिग्रीपर्यंत आणायचं आहे. काउंटिंग 20. दोन्ही हात हिपच्याच खाली ठेवायचे आहेत, क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. दोन्ही हात हिपच्या खाली ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. श्वास भरून घ्या. Yes, good good good, very good. Relax. आता यानंतर रिपीटमध्ये करायचं आहे हीच एक्झरसाईज. रिपीटमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ह्या एक्झरसाईज तुम्ही 2 टाईम केलं तरी चालेल. मॉर्निंगला पण करा आणि संध्याकाळी झोपायच्या अगोदर पण करा, कारण आपण जेवण 3 तास जवळजवळ 6 वाजता जेवण करायचं आहे, मग रात्री झोपताना ह्या एक्झरसाईज तुम्ही करू शकता.